नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझा आवडता पक्षी मोर यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की मोर हा आपल्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. या पक्षाचा रंग निळा आणि हिरवट रंगाचा असतो. मान लांब, डोक्यावर तुरा, लांब आणि मोहक पिसारा असे या पक्षाचे वर्णन आहे. मोर त्याचा पिसारा फुलवून पावसामध्ये नृत्य करतात आणि हा त्याचा फुललेला पिसारा पाहून मन अगदी प्रसन्न होते. प्राचीन काळापासून मोराने आपल्या तोऱ्याने आणि सुंदरतेने अनेक देवांची मनेसुद्धा आकर्षित केली आहेत. मोर हा पक्षी थव्यांमध्ये राहतो. त्यामध्ये एक मोर आणि 3 ते 4 लांडोर असतात. मोर हा पक्षी पानझडीच्या जंगलामध्ये किंवा शेतामध्ये पाहायला मिळतात आणि या पक्षाचे निवासस्थान नदी किंवा ओढ्याच्या किनारी असते. मोर पक्षी रात्री झाडावर झोपतो. मोर हा सर्वभक्षी पक्षी आहे आणि या पक्षाला धान्य, कीटक, साप, सरडे, झाडाची कवळी पाने या प्रकारचे अन्न खाण्यासाठी लागते. मोराच्या पंखामध्ये सूक्ष्म रचना असतात, ज्या क्रिस्टल सारख्या दिसतात. नर पक्षाला मोर म्हणतात आणि मादी पक्षाला लांडोरी म्हणतात. लांडोरी मोराएवढी सुंदर आणि आकर्षक नसते आणि आपण मोरामधील नर आणि मादी सहजपणे ओळखू शकतो. मोर पक्षी उडू शकतात, पण ही हवेमध्ये जास्त वेळ राहू शकत नाहीत. त्यांना जमिनीवर चालायला खूप आवडते. मोर हा पक्षी भारतीय संस्कृतीचा आणि सभ्यतेचा एक भाग आहे. मोराला संस्कृतमध्ये मयूर म्हणतात आणि इंग्रजीमध्ये मोराला peacock म्हणतात. मोर हा पक्षी आहे की हा वेगवेगळ्या कारणांसाठी आवाज काढत असतो. वास्तुशास्त्रामध्ये मोराच्या पंखांना महत्त्वाचे स्थान आहे. वास्तुशास्त्राच्या मते घराच्या उत्तरेकडील बाजूस मोरपंख ठेवणे शुभ मानले जाते. कारण असे केल्याने घरामध्ये संपत्ती आणि आनंद कधीच कमी होत नाही. त्याचबरोबर जर घरामध्ये वास्तुदोष असेल तर मुख्य दरवाजाजवळ गणपतीची मूर्ती किंवा चित्रासह 3 मोराचे पंख ठेवावेत, त्यामुळे वास्तुदोष दूर होईल. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.